आहे. पण आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जी काँग्रेसची, राष्ट्रवादीची नेते मंडळी फिरतायत आणि ज्या पद्धतीने भाषणे करतायत, अरे ही काही विधानसभेची निवडणूक नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे. काय म्हणाले विनायकराव पाटील अहमदपूरच्या सभेमध्ये, जानवळच्या सभेमध्ये, की सर्जिकल स्ट्राईक झालाच नाही. आणि काय मध्ये पिल्लू, अरे काळेगावचं पिल्लू तर तुम्ही आहेत विनायकराव पाटील. नरेंद्रजी मोदी सारख्या या मोठ्या ऋषितुल्य नेतृत्वाला तुम्ही बोलू शकत नाही. 6 महिने
चंद्रयान फेल गेलं पण पहिल्या ट्रायला तो रडत होता. त्यांना थापटणारा पंतप्रधान गळ्याला लावून आणि गो अहेड म्हणणारा, यशाची अपयशी पहिली पायरी असते सांगणारा, छातीला लपेटून पाठ थोपटणारा, सगळ्या शास्त्रज्ञाला हिंमत देणारा. परिणाम असा झाला की दुसऱ्यांदा जो चांद्रयान आखलं तिथं भारताचा झेंडा आखून ही लोकं परत आली. संसदेमध्ये नमन करून जाणारा, संविधानाला नमन करणारा असा पंतप्रधान इथं संविधान बदलणार.
आणि दुसरा, जगाच्या नजरेला नजर फिरवत देशाची मान उन्नत करणारा नरेंद्र मोदींचा हा दुसरा विचार आहे. त्यामुळे आपल्याला ठरवावं लागणार आहे, आपण रत्न पारखी आहोत की गाजर पारखी आहोत. कारण जसजशी निवडणूक जवळ यायला लागली तसतसं वेगवेगळे नरेटिव्ह फिक्स करण्याचा प्रयत्न बाबळगावच्या देशमुखाकडनं सुरू आहे. निवड मुद्द्याचं म्हणून मी हलणार आहे, कारण मी लिंगायत आहे आणि लिंगायत म्हणून काही भूमिका मांडणं या निवडणुकीत माझी आवश्यकता मला वाटते. देशमुखाने उमेदवार बी भारी दिलाय त्याच्या हिशोबानं. त्याला वाटलं कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ होईल. पण मला एकच सांगायचं आहे, निवडणूक जवळ आल्याबरोबर आम्ही देशमुखाला आताच कसं लिंगायताचा पुळका उठला रे, आताच देशमुखाला लिंगायत कसं आठवले? शिवराज पाटलाचा पराभव कोण केला? शिवराज पाटलांचा पराभव रूपाताईंनी केला नाही, शिवराज पाटलांचा पराभव बाबळगावच्या देशमुखांनी केला. लक्षात घ्या.
लोकांची निर्माण झालेली आमच्यावर विश्वास आणि भावना आहे, म्हणून 400 पार. लगेच मग आपल्या महाराष्ट्रापासून ते देशापर्यंत जे एवढे राहुल गांधी, उद्धव ठाकरे, काल बघा हे हुकुमशाह महाराष्ट्रात फिरतोय. कोण बोलतंय? उद्धव ठाकरे बोलतात. माननीय शरद पवार साहेब म्हणतात 400 जागा कशाला पाहिजे यांना, तर हे 400 जागा आले की घटना बदलणार आहेत, 400 जागा आले की मुसलमानाला हद्दपार करणार आहेत. आता एवढं करायला 400 लागत नाहीत. 1975चा काळ आठवा, इथं समोर गुरुजी बसले टोपीचे आमचे, ते संघ परिवारातले. 1975ला जर कोणाला आठवत असलं तर आणीबाणी आली 26 जून 1975 ला रात्री एकदम घोषणा झाली की जसं मोदी साहेबांनी म्हणले की कल रात के बाद 2000 की नोट बंद होगी, तसं इंदिरा गांधीचा माणूस पुढे आला आणि सांगितलं की कल से आणीबाणी चालू हो गई. आता आणि
भ्रष्टाचार मुक्त भारत करायचं. कशासाठी भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा होता? कारण भ्रष्टाचारानं या देशाचं वाटोळं केलं होतं. त्याही वेळेला योजना होत्या, त्याही वेळेला योजनांवरती लाखो कोटी रुपयाची तरतूद केली जायची. पण तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी एकदा आपल्या भाषणात सांगितलं होतं, कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यानं नाही, त्यांनी आपल्या स्वतःच्या एका भाषणात सांगितलं होतं की आम्ही 100 रुपये लोकांकडला पाठवतो तेव्हा त्याच्यातले फक्त 15 रुपये लोकांपर्यंत पोहोचतात आणि 85 रुपये हे झिरपतात भ्रष्टाचारामध्ये, असं स्वर्गीय राजीव गांधी देशाचे पंतप्रधान यांनी म्हटलं होतं. इतका मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार देश होता, भ्रष्टाचार देशात होता आणि म्हणून देश कंगाल झाला होता, जनता गरीब झालेली होती. आणि म्हणून भ्रष्टाचार थांबवण्यासाठी म्हणून मोदी साहेबांनी भ्रष्टाचार मुक्त भारतीचा शब्द दिला होता. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला, ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्ले त्यांच्या मागे.
आदरणीय गणेश दादा, या सभेचे अध्यक्ष, या गावचे सुपुत्र आमचे आदरणीय सुनीलजी पाटील साहेब, शेवटच्या घटकापर्यंत लक्ष देण्याचं काम या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना केलं. अरे काँग्रेस आता देशात राहिलीच नाही, काँग्रेस देशातून संपली. काँग्रेस जिवंत फक्त लातूर जिल्ह्यात आहे, देशात कुठंच काँग्रेस नाही. गांधी घराणा जर सोडला तर बाकी काँग्रेस.